हॅलो एव्हरीवन. कर्माचा खेळ परमेश्वर प्रत्येक गोष्टीचा हिशोब ठेवत असते. तर कशा पद्धतीने हिशोब ठेवत असते? आपण जेव्हा आपल्या एरियामध्ये बघत असतो, काही जे काही परिवार असतात त्यामध्ये जे काही प्रॉब्लेम्सना त्यांनी फेस करत असतात, तर आपल्याला ते जेव्हा आपण कर्म समजून घेतो आणि त्यावर दृष्टिकोन आपला त्या बाजूने जेव्हा लावतो, तर तेव्हा आपल्याला कर्म कसे कार्य करत असतात हे रिअलाईज होत असते, कळतसुद्धा असते. तर आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये असेल, समाजामध्ये असेल, आपण जिथे राहतो त्या परिसरामध्ये असेल किंवा विलेजमध्ये असेल, तर जेव्हा आपण ह्या घटना बघतो तर तेव्हा आपल्याला कर्म अंडरस्टँड होत असतात, राईट? तर आपल्याला ह्या कर्माचा खेळ कसा आहे, कारण हे जीवनचक्र असं आहे की जे काही आपण चांगले कर्म करत जाऊ तर ते आपल्याला चांगल्या पद्धतीने आपल्या पदरामध्ये ज्या काही सिच्युएशन आहेत त्या मिळत जात असतात. तर कर्म ह्या तीन प्रकारचे असतात. तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत आहे की कर्म हे तीन प्रकारचे असतात. म्हणजेच कसे? क्रियमान कर्म, संचित कर्म आणि प्रारब्ध कर्म. कर्म क्रियमान कर्म जे आहेत, क्रियमान कर्म जे आपण डेली रुटीनमध्ये कार्य करत असतो ते म्हणजे क्रियमान कर्म. आणि हे क्रियमान कर्म वर्तमान काळात केलेले जे कर्म आहेत ते संचितमध्ये स्टोअर होत असतात. आणि संचितमधून जेव्हा इंटेन्सिटी वाढते म्हणजेच फळ पकते आणि एक प्रारब्ध बनून तशा सिच्युएशन म्हणा, प्रॉब्लेम्स म्हणा किंवा आनंददायी घटना म्हणा, ते हे प्रारब्ध बनून आपल्यासमोर हे येत असे. या प्रकारचे कर्म असतात. तर ह्या कर्माचा खेळ कसा आहे आणि परमेश्वर प्रत्येक गोष्टीचा हिशोब कसा ठेवत असतो, कारण तुम्हाला माहितीच आहे की हे परमपिता परमेश्वरांचा CCTV camera any time open असतो. कोणी आपल्याला बघत असेल, नाही बघत असेल, पण तो वरचा बसलेला जो परमेश्वर आहे, परमपिता परमेश्वर, त्याचा CCTV camera any time चालू असतो. म्हणून ते प्रत्येक आपल्या छोट्या छोट्या अंशातील अंशावर आपण जे कार्य करत आहोत ते कर्म ते संचितमध्ये स्टोअर होत आहेत आणि त्याचं फळ पकून आपल्याला प्रारब्ध बनवून आपल्यासमोर हे येत आहे. तर तुम्हाला यामध्ये रिअल उदाहरणसुद्धा सांगणार आहे, त्यावरून तुम्हाला कळेल की कसा पद्धतीने ह्या कर्माचा खेळ आहे आणि परमेश्वर प्रत्येक गोष्टीचा कशा प्रकारे हिशोब ठेवत असतो. ओके, तर यामध्ये तुम्हाला स्टोरी सांगणार आहे, रिअल घटना आहे. तर असं बघितलं ना तर किती असे म्हणजे असं वाटत होतं की यांना काहीतरी काही कर्म हे भोगावेच लागतील, कारण त्यांनी तसे कर्म केलेले होते. ओके, तर मी तुम्हाला ते उदाहरण सांगत आहे की त्यावरून, सत्य घटनावरून तुम्हाला कळेल की कर्माचा खेळ कसा असतो. ओके, तर मी अगोदर गव्हर्मेंट जॉबवर होती, तर तिकडे विलेज साईडकडे माझी ड्युटी होती. तर तिकडे ना एक फॅमिली होती. आम्ही 5-6 जे परिवार आहेत ते एका चाळीमध्ये राहायचे. तर राहताना मी अनमॅरिडच होती सुरुवातीला, जेव्हा जॉबवर होती तेव्हा. तर मी एकटीच राहायची आणि बाजूला परिवार होते. तर जिथे माझ्या साईडला एक परिवार होता, त्यांनीसुद्धा छान ड्युटीवर होते आणि त्यांनी दोघं पती पत्नी आणि त्यांची एक मुलगी होती. तर ते खूप एज्युकेटेडसुद्धा होते दोघेही. पत्नी त्यांची फायनल इयर शिकलेली होती आणि ते जे तिचे मिस्टर होते ते एका प्रायव्हेट शाळेमध्ये शिक्षक होते. तर त्यांनासुद्धा चांगल्या पद्धतीने पेमेंट होता. पण त्यांचं कर्म असं त्यांनी बनवून घेतलं की त्याचे फळं त्यांना जाऊन समोर जाऊन भोगावे लागले. त्यांनी जेव्हा कर्म केलं तर त्यांना असं वाटायचं की ह्या दुनियेमध्ये कोणीच मला बघणारं नाही आहे. पण तुम्हाला पहिलेही सांगितलं की परमपिता परमेश्वराचा कॅमेरा एनी टाईम चालू असतो आणि जेव्हा तो हिशोब प्रत्येक गोष्टीचा ठेवतो तर त्याचा व्याजासकट ते करून घेत असतात, फेडून घेत असतात. म्हणजे तेवढं कर्म त्यांना भोगून द्यावं लागत असतं. तर त्या शिक्षकांनी काय केलं की जेव्हा परिवारामध्ये छान हॅपी फॅमिली होती, सुरुवातीला छान प्रकारे राहायचे, अचानकपणे त्यांच्या मनात काय आलं माहिती नाही, ते पत्नीसोबत व्यवहार चांगला करायचे नाही. आपल्या छोट्या मुलीची, छोटी मुलगी होती त्यांना 2-2.5 वर्षाची, तिच्या काही इच्छा असायच्या, त्या इच्छा त्या पूर्ण नाही करून द्यायच्या. तर साईडलासुद्धा काही परिवार होते, तर त्यांचं परिवार बघितलं त्या टीचरच्या पत्नीने, तर त्यांना असं वाटायचं की बाकीचे लोकं कसे आपल्या पत्नीला मानसन्मान देतात, प्रत्येक मुलींच्या इच्छा पूर्ण करतात. आणि जो तो परिवार होता, हे पती पत्नी आणि त्यांची 2.5 वर्षाची मुलगी, तर त्यांच्यासोबतच्याच एजचे फॅमिलीसुद्धा त्यांच्या साईडला होती. तर त्यांनी बघायचे की बाकीचे लोकं कसे काय पूर्ण करतात. तर मुलीला काही कुठे बाहेरगावाला जाताना कपडे हवे असतात किंवा जे काही तिला त्या छोटी मुलगी होती पण तिची वेगवेगळ्या चप्पल्स धारण करायची तिची इच्छा असायची किंवा वेगवेगळं असं साहित्य आपल्या अंगावर परिधान करून असं नटायची तिची इच्छा असायची. छोट्या मुलीची असतेच, जेव्हा छोटे असतात ते काहीतरी नटखटपणा करतात. तर तिच्या आईला वाटायचं की हिचे वडील का पूर्ण करत नाही, तर ते नाही चांगल्या पद्धतीचे मुलीला कपडे घेऊन आणायचे आणि पत्नीसोबत त्याचा दुर्व्यवहार होता. तर ते तसं करत करत त्यांनी संसार पुढे चालू ठेवला आणि अचानक पद्धतीने त्यांच्या सासरकडनं फोन आला, म्हणजेच त्या टीचरच्या आईचा फोन आला आणि यांनी बसमध्ये बसून त्यांनी चालले गेले गावाला. त्यानंतर त्यांनी 8-10 दिवस तिकडे राहिले. तिकडे राहिल्यानंतर सासरी गेल्यानंतर त्यांना त्यांच्या दोघा पती पत्नीमध्ये काय भांडणं झाली माहिती नाही आणि ती जी लेडीज होती, त्या टीचरची जी पत्नी होती, ती अक्षरशः जळून मरण पावली. तर त्यांचं असं म्हणणं होतं, त्यांच्या माहेरची लोकं जेव्हा आली होती आणि जेव्हा इन्क्वायरीसाठी जेव्हा पोलीस वगैरे आले होते, तर त्यांचं असं म्हणणं होतं की ती स्वतः न मरता तिला मारून टाकण्यात आलं होतं. तर हे कर्म त्यांनी इतकं वाईट पद्धतीने केलं आणि त्यांना समोर जाऊन इतकं फळं त्यांना भोगावे लागले की अक्षरशः त्यांना जीवन जगणं मुश्किल होऊन गेलं होतं. तर त्यानंतर आम्हाला कळलं की ती ताई मरून म्हणजेच मृत पावली आहे आणि तिला छोटीशी बाळ, तिचं संगोपन कोण करणार आहे? तर प्रत्येक लोकांच्या तोंडी हेच हुरहुर होती की तिचा स्वभाव अगदी खूप सुंदर असा होता, सगळ्यांशी मनमिळाऊपणा होता. पण माहिती नाही त्यांच्या त्या जे टीचर होते त्यांच्यासोबत हिचं पटायचं नाही, म्हणजे काहीच नाही घरी आणून द्यायचे नाही, अगदी दुर्व्यवहार होता पत्नीसोबत. आणि सासरी गेल्यानंतर ती जळून मरण पावली. जेव्हा ती जळून मरण पावली तर जे तिचे पती होते म्हणजेच टीचर, तर त्यांनासुद्धा असं कवटाळून घेतलेली. तर ती त्या टीचरचंसुद्धा अर्धवट अंग भाजलेलं होतं. नंतर त्या टीचरांना 6 महिने जेलसुद्धा झालं. त्यांनी जेलची पूर्ण जेल जे आहे 6 महिन्याचं त्यांनी भोगून दिलं. बाकीचा जो काही जेलचा खर्च वगैरे जे काही कोर्ट केस वगैरे होत्या त्या सर्व प्रकारे त्यांनी केलं आणि त्यांच्यावर अजूनही ते केस चालूच आहे. आणि त्यानंतर ते छोटी मुलगी जी होती, त्यानंतर हे यांचं असं बघून त्या टीचरची जी बहीण होती, त्यांना 2 बहिणी होत्या, पण त्याच्यातली एक बहीण खूप म्हणजे साध्या राहणीमानाची आणि तिचे विचार इतके ती कर्माला मानत असायची आणि ती खूप चांगल्या प्रकारे प्रत्येकांना मदत करायचं, तिचं नेचर छान होतं. तर ती ह्या मुलीला घेऊन गेली, भावाच्या मुलीला, जी ती 2.5 वर्षाची होती आणि त्या मुलीचं पालनपोषण ती म्हणजे तिची आत्या करत आहे. अजूनही तिची आत्याच तिचं पालनपोषण करत आहे, तिचं शिक्षण पाणी सर्वच काही. तिचे वडील भलेही भेटायला वगैरे जातात, कारण तिच्या वडिलांनी आता म्हणजेच त्या टीचरनी दुसरं लग्न वगैरे केलं. तर त्यानंतर काय झालं की हिचं पालनपोषण झालं, त्यांनी जे कर्म केले त्याचं फळ त्यांना मिळालं, जेल भोगले त्यांनी. त्यानंतर त्यांना अजूनही ते कोर्ट केस चालूच आहे. मुलगी मोठी होऊ लागली, आता ती मोठी झालेली आहे. त्यानंतर त्यांनी दुसरं लग्न केलं. दुसरं लग्न केल्यानंतर त्या पत्नीसोबत 1-2 वर्ष छान राहिले. परत त्यांचा व्यवहार दुर्व्यवहार पत्नीसोबत त्याच प्रकारे होऊ लागला. त्या दुसऱ्या पत्नीलासुद्धा ती ह्या टीचरपेक्षा खूप एज्युकेटेड होती आणि त्यांना त्या टीचरपासून परत एक मुलगी झाली. त्यानंतर त्यांनी चांगल्या पद्धतीने राहू लागले आणि काही दिवसांनी परत दुर्व्यवहार चालू झाला. आणि जेव्हा ती सेकंड वेळेस प्रेग्नन्सीमध्ये प्रेग्नंट राहिले, जे दुसरी पत्नी होती तेव्हासुद्धा तिच्यासोबतसुद्धा हेच प्रयत्न केले की जेव्हा ही सासरी गेली तेव्हासुद्धा तिला जाळून मारण्याचाच ह्या लोकांनी प्रयत्न केला. तर तेव्हा ह्या जी एज्युकेटेड होती ती कशीबशी त्यातून सुटली आपल्या मुलीला घेऊन आणि सरळ ती आपल्या माहेरी गेली आणि यांना परत ती सेकंड जी पत्नी होती ती परत यांच्यावर कोर्ट केस लावून 2 वर्षात त्यांनी परत कोर्ट मध्ये केस टाकून त्यांनी केस चालू ठेवली. 2 वर्षानंतर ह्या जी त्यांची पत्नी होती त्यांनी कोर्ट केस जिंकल्या. त्यानंतर जिंकल्यानंतर त्यांना असं म्हणायचं होतं की मी काहीही केलं नाही तर नांदवायला तयार आहे. तर ठीक आहे म्हणून त्यांना एक कोर्टाने चान्स दिला आणि ती आता नांदतसुद्धा आहे. तर प्रत्येक वेळेस त्यांना जे टीचर होते ते मारायचा प्रयत्न करायचे पत्नीला. तर ती एज्युकेटेड असल्याने सर्व काही ती कराटे चापर वगैरे सर्व काही ती शिकलेली होती, कराटे वगैरे येत होते तिला, तर ते तिच्या अंगावर काही येऊ शकत नव्हते. तर त्यामुळे काय झालं, जेव्हा ती प्रत्येक एज्युकेशन ती मुलगी घेतलेली होती त्यामुळे तिने जीव तर वाचवला, त्यानंतर कोर्ट केस केली आणि इतकं नंतर जसं पहिल्या पत्नीला हा छळायचा त्या पद्धतीने आता ती सेकंड जी पत्नी आहे ती आता ह्या टीचरला छळते. म्हणजेच काय की प्रत्येक आलेला पेमेंट तो तिच्या हातात मांडायचा आणि प्रत्येक खर्चाला पैसे त्यांची पत्नी टीचरला देत असते आणि जे खर्चाला पैसे देते तर त्याचं एक एक रुपयाचा हिशोब ही पत्नी घेत असते. आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये जसं की पूर्वी जे पत्नी होती अगोदरची जी पहिली पत्नी याची होती तेव्हा थोडंसंही अनबन पती पत्नीमध्ये झालं तर हा तिने जे स्वयंपाक केलेला असायचा तर तो स्वयंपाक हा खायचा नाही, दुसरं मांडून खायचं. तर ही पत्नीमध्ये ह्या पती पत्नीमध्ये जर दुसऱ्या टाईमची जी पत्नी होती दुसरी, तर तिने त्या दोघांमध्ये जर अनबन झाली तर ती अन्नाला सुद्धा हात लावू द्यायची नाही की इथे तर खायचंच नाही पण इथे तू सुद्धा बनवून खायचं नाही, अशा पद्धतीनं त्याला छळायची. तर हे काय झालं, ज्या पद्धतीने पहिल्या पत्नीला यांनी छळलं तर तेच आता भोग हे दुसरी पत्नी जी याची आहे ती आता ह्या टीचरांना छळते आहे. म्हणजेच काय, तर हा कर्माचा खेळ जो आहे तो इथेच भोगून द्यावा लागतो. परमेश्वर प्रत्येक गोष्टीचा हिशोब ठेवत असते. जसं पहिल्या पत्नीला यांनी त्रास दिला तसंच दुसऱ्या पत्नीला सुद्धा यांनी मारायचा प्रयत्न केला, पण त्या मुलीने एज्युकेटेड असल्यामुळे प्रत्येक याचं शिक्षण तिने घेतलेलं असल्यामुळे ती याला बळी पडू शकली नाही आणि सर्व काही न्यायालया थ्रू करून ती आता त्यांच्यासोबत संसार करत आहे. संसार करत जरी असली तरी आता जसं हे टीचर पहिल्या पत्नीला छळायचे, तर आता जी सेकंड पत्नी आहे ती पत्नी आता ह्या टीचरला छळते आणि प्रत्येक एक एक रुपयाचा त्यांच्याकडून हिशोबसुद्धा घेते आणि पूर्ण पेमेंट हिला द्यावं लागत असते, म्हणजेच ह्या सेकंड पत्नीना. आणि खर्चाला सुद्धा काही लागले तर हिची परमिशन घेऊन हिच्याकडून पैसे नेऊन आणि जेव्हा ही पैसे देते तर त्यासुद्धा पैशाचा एक एक रुपयाचा हिशोब त्याला द्यावा लागत असतो. आणि काही जर अनबन पती पत्नीमध्ये झाली तर ते जसं पहिल्या वेळेस तो पहिल्या पत्नीला स्वयंपाक बनवला तर ते हा खायचा नाही तर मांडून खायचा, स्वतः बनवून खायचा. तर ही दुसरी जी पत्नी आहे, कारण पहिली पत्नी तर ती मरण पावली, ही त्यानंतर याने दुसरी पत्नी केली काही वर्षानंतर, तर दुसऱ्या पत्नीने अन्नाला सुद्धा टच करू देत नाही, जे बनवलं आहे ते सुद्धा तू खायचं नाही आणि जे तू स्वतः अगोदर बनवून खायचा असं मला जेव्हा कळलं तर आता ते सुद्धा तुला बनवून खाऊ देणार नाही. या अशा पद्धतीने त्याला असं छळू लागलं की त्याला असं होऊन गेलं की मी काय केलं असेल तर मला पहिल्या पत्नीचं सुद्धा चांगल्या पद्धतीने नाही मिळालं. पण ते सुख द्यायला पहिली पत्नी तयार होती, पण हा घ्यायला तयार नव्हता. आणि जेव्हा हा उलटून पुन्हा, कारण याला हिंमत आलेली की पहिली बायको जी पत्नी होती ती काहीच केली नाही तर दुसरी काय करणार आहे, जेव्हा की हिला माहिती आहे सर्व कोर्ट केस चालू आहे तेव्हासुद्धा ही लग्न करत आहे असं म्हणून जेव्हा हा दुसऱ्या पत्नीवर फिरला तेव्हा ही पत्नी त्याच्याच अंगावर जाऊन फिरली आणि ते कर्म त्याला तसे फळून द्यावं लागत आहे. प्रत्येक गोष्ट त्याला तिला विचारून करावं लागत आहे. तर हे कर्माचं खेळ अशा पद्धतीने भोगून द्यावं लागत असतं, कारण परमेश्वर प्रत्येक गोष्टीचा हिशोब हा ठेवत असतो. प्रत्येक जसं तिला जीवन नकोसं झालं होतं ज्या पहिल्या पत्नीला, कारण जितकं मी त्या पहिल्या पत्नीला ओळखत होते तिचा स्वभाव इतका नॅचरली खूप मनमिळाऊ, शांत पद्धत, समजूतपणा, इतकं छान प्रत्येक लोकांना मदत करायचं असं तिचं नेचर होतं. आणि ती कधीच म्हणजे स्वतःला त्रास करून घेईल असं काहीही ती करायची नाही. तर त्यावरूनच सगळ्यांना कळू लागलं की ही स्वतः तर मेलेली नाही, हिला मारून टाकण्यात आलेलं होतं. तर ते कर्म काय हे कितीही लपवून ठेवलं त्या टीचरने की मी काहीच केलं नव्हतं, तिला असं कसं कळलं नाही, ती स्वतःच केली असं ते बोलायचे. पण जेव्हा कर्माचा खेळ चालू झाला आणि त्यामध्ये ते गुंतले, तर आता जसं पहिल्या पत्नीला जीवन नकोसं काही वेळासाठी वाटायचं, जेव्हा ते पती पत्नीमध्ये अनबन व्हायची, भांडण तंटे व्हायचे आणि यांचे बिहेवियर त्या टीचरचे बघून त्या पत्नीला कधी काळी वाटायचं की आपण ह्या माणसाजवळ संसार करायला नाही पाहिजे. तर तसंच आता जी दुसरी पत्नी आहे ती त्या टीचरला इतकं इतकं छळते की त्याला सांगणं सुद्धा बाहेर नकोसं होऊन जातं. त्याला आता जगावं की नाही जगावं या दुविधे मनस्थितीमध्ये असतो आणि डिप्रेशनमध्ये असतो. कारण पहिल्या मुलीला सुद्धा खर्च पुरवावा लागत होतो. भलेही त्या आत्यानी तिला तिचं पालनपोषण करत आहे, तिच्या प्रत्येक इच्छा त्या पूर्ण करत आहे तिच्या आत्यानी, तर तिच्या आत्यानी कर्म तर चांगल्या पद्धतीने करत आहे, राईट? कारण ते संपूर्ण जे आईवडिलांचं प्रेम असते ते तिची आत्या आणि मामाजी देत आहे. आणि हे तिचे जे सख्खे जे वडील आहेत ते 6 महिन्यातून किंवा 1 वर्षातून त्या मुलीला भेटायला जातात. तर याचे कर्म काही चांगले आहेत का? तर जेव्हा ही दुसरी पत्नी गेली, त्या त्या टीचरच्याच पुढच्या ह्या 2 मुली आहेत, तर त्यांचं पालनपोषण, ह्या पत्नीचं पालनपोषण, वरून कोर्ट केसेस अजूनही पहिल्या पत्नीचं चालूच आहे. तर ह्या सगळ्या कारणाने आता ते दुविधा मनस्थितीमध्ये आहे आणि डिप्रेशनमध्ये असतात. त्यांना ड्युटी करावं की नाही करावं की काय करावं हे कुठूनही त्यांना मार्ग सापडत नाही आहे. तर हे काय आहे? हे कर्माचं फळ आहे. कारण त्यांनी जे बी पेरलं होतं आज ते संचितमध्ये स्टोअर होऊन होतं आणि एक आता सिच्युएशन बनवून प्रारब्ध बनवून त्या समोर आलेलं आहे. तर ही सत्य घटना आहे. त्या विलेज साईडला जेव्हा आमची ड्युटी होती तिथलीही अक्षरशः डोळ्यानं बघितलं तर असं भीती वाटण्यात लायक ते परिस्थिती त्यावेळेस होती. तर आत्तासुद्धा ते सर त्या कोर्ट केसमधून तर मुक्त झालेच नाही आहेत. वरून त्या पत्नीनी इतकं इतकं छळत आहे. तर त्या पत्नीनी का इतकं छळत असतील? कारण त्या युनिव्हर्सनी तिला एक माध्यम बनवलं की तू सर्व प्रकारचं एज्युकेशन तू घेऊन आहे, तेव्हाच ह्या जे ते टीचर आहे तर ह्या व्यक्तीला कर्माचं जे फळ आहे ते तिला एक माध्यम बनवून ह्याला हे भोगायला मिळत आहे. जसं की प्रत्येक गोष्टीचा हिशोब ठेवत असतो परमेश्वर, तर त्याला ते जे हिशोब जे आहे आणि जे कर्माचे फळं असे करून ठेवलेले आहेत, त्या टीचरने असे कर्म करून ठेवले, तर त्या टीचरकडून व्याजासकट ते कर्म फेडून घेत आहेत. म्हणून ते टीचर ह्या कर्माची फळं भोगून देत आहे. जोपर्यंत ते हे भोगून संपूर्ण देणार नाही तोपर्यंत हे टीचर ह्या दुःखाच्या चक्रातून बाहेर पडणार नाही. कारण त्यांनी कर्म तसे करून ठेवलेले आणि कर्म असे करून ठेवले की याला माफी देता येत नाही, कारण ते फळ भोगूनच द्यावं लागते. जितकं त्या पहिल्या पत्नीला त्रास झाला तेच त्रास आता ह्या टीचरला होत आहे. तर ह्या पद्धतीनं कर्माचं खेळ असते आणि परमेश्वर प्रत्येक छोट्या ते छोट्या गोष्टीचा हिशोब ठेवत असते. तर ह्या टीचरला असं वाटायचं की मला तर बघणारं कोणी नाही आहे, भलेही इकडचे सर्व लोक तिच्या साईडने आहेत, पण जेव्हा हिला सासरी घेऊन जाणार तर तिथे तर हिला कोणी सपोर्ट करणार नाही किंवा तिला जेव्हा ह्या लोकांनी मारून टाकलं असेल तर तेव्हा सर्वांना दाखवून असं मारलं नसेलच ना, त्यांनी लपूनच कसं नाही कसं मारून टाकलं असेल किंवा ती मेली असेल. आपल्याला तितकं काही कारण अजूनही कोर्ट केस चालू आहे आणि सर्वांचं म्हणणं आहे की ती जेव्हा की ते सरसुद्धा अर्धवट भाजलेले आहे, तर जर ती स्वतः काही केली असती तर सरांना तर तितकं काही इजा नाही केली असती. जर तिला काही इजा झाली म्हणूनच ते जेव्हा की त्रास तिला होत होता म्हणूनच ते सरांनासुद्धा ती त्रास द्यावं म्हणून तसं काही केलं असेल. पूर्ण अंगसुद्धा त्या सरांचंसुद्धा भाजलेलं आहे. तर म्हणूनच त्यांना कुणीही बघितलं नसावेच असंच त्यांनी केलं असेल. परंतु परमपिता परमेश्वराचा CCTV camera any time चालू असतो. त्याच कारणाने हे कर्माचे फळ त्याने क्रियमान कर्म त्यांनी करून टाकले, संचितमध्ये जाऊन स्टोअर होते आणि एक प्रारब्ध बनून त्या सरांच्या समोर हे अशी सिच्युएशन उभं राहून आत्ता जे जे पत्ल्या पत्नीला हे छळत होते त्याच पद्धतीने आता ते पत्नी एक माध्यम बनून आता ह्या सरांना छळत आहे आणि हे दुःखाचं डोंगर आता त्यांच्या समोर उभं झालेलं आहे. तर हे काय आहे, तर हे जोपर्यंत तिला जितकं काही त्रास झाला होता पहिल्या पत्नीला त्याच्या, तर तेवढाच त्रास ह्या व्याजासकट जोपर्यंत ह्या सरांकडून भोगून घेतला जात नाही तोपर्यंत त्यांचं कर्माची फळं हे त्यांनाच मिळतील आणि ते भोगून द्यावंच लागेल. म्हणून परमपिता परमेश्वर प्रत्येक गोष्टीचा हिशोब ठेवत असतो आणि त्या गोष्टींचा हिशोब तर ठेवतोच, पण प्रत्येक गोष्टीचा हिशोबसुद्धा घेत असतो की याने हे कर्म केलं तर याचं फळ याला मिळालं का आणि तो फेडून दिला आहे का, हे प्रत्येक या गोष्टीमध्ये अशा पद्धतीने ह्या कर्माचा खेळ असते. तर म्हणूनच मित्रांनो, कधीही कर्म करत असताना चांगलेच कर्म करायचे आहे. कधीही कुणाला त्रास होईल असं वागायचं नाही आहे, कधीही कुणाची चुगली निंदा करायची नाही आहे. तुम्हाला हे उदाहरण सांगण्यामागे हेच कारण आहे की त्यांनी जे कर्म केलं ते खूप वाईट प्रकारचं कृत्य करून त्यांनी वाईट कर्म केलं आणि त्यांना आज जे फळं ते भोगत आहे ते खूप वाईट प्रकारे ते भोगून देत आहे. जर आपण चांगलं कार्य करू तर आपल्याला सुद्धा चांगल्या प्रकारे फळ मिळणार आहे. कारण आपण जे बी पेरू तेच उगवणार आहे. आपण जे बी पेरणार तेच उगवेल. आपण जर आंब्याचं झाड जर लावलं तर त्यामधून निंबू निघणार का मित्रांनो? नक्कीच नाही, तर त्यामधून आंबाच निघेल. त्याच पद्धतीने आपण जे पेरू तेच उगवेल. म्हणून कर्म करत असताना चांगल्याच पद्धतीने आपल्याला कर्म करायचे आहे. कुणालाही दुःख द्यायचा असा प्रयत्न करू नका. सर्वांना मदत करा, सर्वांना प्रेम करा, निस्वार्थ असं प्रेम करा की ते मला मिळालं पाहिजे हे मला नाही, तर ह्या दुनियेमध्ये निस्वार्थ प्रेम आणि मदत करणे आणि शक्य होईल तितकं चांगलं कर्म करणे प्रत्येकाच्या हातामध्ये आहे, प्रत्येक चांगले कर्म करणे. तर अशा पद्धतीने कर्माचा खेळ असतो, म्हणून चांगले कर्म करा आणि चांगलेच फळं भोगा. आपण आता क्रियमान कर्म चांगले करू तर संचितमध्ये जर स्टोअर होऊन राहतात, त्याची जेव्हा इंटेन्सिटी वाढते आणि जेव्हा ते इंटेन्सिटी वाढून एक प्रारब्ध बनून आपल्या समोर येत असते, तर चांगल्याच प्रकारचं कर्म आणि कर्माची फळं चांगल्या प्रकारे मिळत असतात. म्हणून चांगले कर्म करा आणि चांगलं फळ मिळवा. तर यामधून तुम्हाला ह्या सत्य घटनेमधून तुम्हाला चांगल्या प्रकारे एक शिकायला मिळालेलं असेल आणि तुम्हाला समजलेलं असेल की आपल्याला फक्त चांगलेच कर्म करायचं आहे, कारण परमेश्वर प्रत्येक गोष्टीचा हा हिशोब ठेवत असतो आणि त्या गोष्टींचा प्रत्येक गोष्टींचा हिशोब ठेवून जे काही कर्म आपण इकडे काही कळत न कळत का होईना चुकीचं केलं असणार तर ते व्याजासकट चक्र व्याजासकट आपल्याला हिशोब ते घेत असतात आणि ते भोगून हे द्यावं लागत असतात. म्हणून या पद्धतीने कर्माचं खेळ आहे, म्हणून छान प्रकारे कर्म करा आणि चांगले फळ मिळवा. Thank you so much. हा व्हिडिओ आवडला असल्यास ह्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असणार तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. शांतपूर्वक तुम्ही ऐकून घेतलेत आणि समजूनसुद्धा घेतलेत त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Thank you for everything. God bless you.